नमस्कार मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाच्या विषयाबद्दल माहिती बघणार आहोत. तो विषय आहे जमीन घर व्यवहार आणि I-SARITA online प्रणालीबद्दल. मित्रांनो, सध्याच्या काळात लोक गुंतवणुकीसाठी सर्वात जास्त विश्वास ठेवतात तो म्हणजे जमीन आणि घर. कोणी जमीन खरेदी करतो, कोणी तर घर विकतो, तर कोणी कर्जासाठी कागदपत्राची नोंदणी करतो. पूर्वी हे सगळे कामं करताना सरकारी कार्यालयात वारंवार चकरा माराव्या लागायच्या, खूप वेळ आणि पैसा खर्च व्हायचा. पण आता महाराष्ट्र शासनाने ही प्रक्रिया सोपी करण्यासाठी I-SARITA ही ऑनलाईन प्रणाली सुरू केलेली आहे. I-SARITA म्हणजे नेमकं काय ते समजून घेऊया मित्रांनो. I-SARITA ही महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागाची IGR म्हणजेच एक ऑनलाईन संगणकीय प्रणाली आहे. या प्रणालीच्या मदतीने जमीन खरेदी विक्री, घराचे व्यवहार, भाडे करार आणि अगदी विवाह नोंदणीसुद्धा ऑनलाईन करता येते. तर I-SARITA प्रणालीचे फायदे बघूया. सर्वात मोठा फायदा म्हणजे संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन आणि पारदर्शक झालेली आहे. म्हणजेच काय, कोणती फसवणूकही नाही, लपवाछपी नाही आणि सर्व माहिती संगणकात सुरक्षित होणार आहे. तर EASR म्हणजे काय ते बघूया. आता अनेकांना प्रश्न पडतो, मालमत्तेची किमती कशी ठरली जाते ते. तर मित्रांनो, EASR प्रणालीद्वारे सरकारच्या रेडी रेकनर दरानुसार मालमत्तेचे योग्य मूल्य ठरवले जाते. यामुळे चुकीचे मूल्य दाखवून कर चुकवण्याचे प्रकार थांबतात. तर सुरक्षितता कशी ठरवली जाते ते बघू. I-SARITA प्रणालीमध्ये बायोमेट्रिक तपासणी केली जाते, म्हणजेच बोटाचे ठसे, ओळखपत्र. यामुळे व्यवहार आणि अधिक सुरक्षित होतात. तर नागरिकांना होणारे मोठे फायदे आयसरिताचे ते बघू. सब रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये वारंवार जाण्याची गरज नाही, वेळ वाचतो, कागदपत्राचा ढीग नाही, प्रक्रिया खूप जलद होते. आणि आता I-SARITA 2.0मुळे ही संपूर्ण प्रक्रिया अजूनच पेपरलेस झालेली आहे. तर मित्रांनो, जमीन किंवा घराचे कोणतेही व्यवहार करताना शासकीय नियमांनुसार दस्त नोंदणी करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे भविष्यात कोणतीही कायदेशीर अडचण येत नाही आणि फसवणूक होत नाही आणि आपली गुंतवणूक पूर्णपणे सुरक्षित राहते. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.